आम्ही पण प्रयत्न करतोय ते चेंजेस करायचा. चला, काय काय करू शकते बघा.
काय सहन करते या दोन जीवासाठी.
हम्म. <laughs> हो.
इमोशनल म्हणजे म्हणतात ना ते व्याज, म्हणजे मुद्दलाची माया येत नाही पण व्याजाची खूप माया असते असं म्हणजे.
<laughs>
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉग मध्ये मी वर्षा
मिश्री.
मिश्रीची आजी
आणि मी कृष्णा
तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून
अगदी
मनापासून
स्वागत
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 करतो.
करतो. तर खूप छान स्टार्ट झालेला आहे ब्लॉगचा. तर ब्लॉग पण तसाच इंटरेस्टिंग असणार आहे. तर बघा काय म्हणते वर्षा.
काय नाही, छान वाटतंय सगळेजण असल्यानंतर बरं वाटतंय. याच्यामध्ये आणखी दोन मेंबर ऍड जर झाले, जसं की आई आणि भाऊ,
खूपच भारी. हं.
हा,
तर मग दुधात साखर म्हटल्यासारखं.
पण कसं आहे ते काय सांगावं आता.
आता काय
सगळं काही ती या चिमणीसाठी सहन करते का नाही?
तेच ना बघा, कुठली बी आई बघा लिकीसाठी काय काय करू शकते बघा.
काय सहन करते या दोन जीवासाठी.
हम्म. <laughs>
इमोशनल होती लगेच.
हं.
अं, अरे लाईट.
लाईटच गेली.
बरं झालं तरी जेवण तरी आधी.
हा, तर चला आता श्रीचा हट्ट चाललाय की मला सायकल खेळायची आहे, तुम्ही दोघं पण चला. मी म्हणलं अरे मी येतो, तर नाही म्हणतोय, मम्मीला बी आजीला
नाही, श्री सायकल शिकलाय आणि त्याचा हट्ट असा आहे की तू बघायला ये.
बघायला ये.
आणि मी म्हटलं हा मी कसं
हम्म शी चलवायलेली जा जा
हा
चलवतोय ते चल म्हणून.
जा. हं.
आईला पण म्हणत होता, पण आई म्हणली माझे पाय दुखतात, तू शूट कर आणि आम्हाला दाखव, मग मी बघते.
हो.
आणि थंडी बी लय आहे ग बाहेर, नको वाटायले.
हा.
हम्म, त्यामुळे आहे ना आता आई
आली लाईट. असं केलं श्रीनी म्हणून आली म्हणे.
हो श्रीला लई लाईक करते बाबा, लाईक का नाही?
हो श्रीनं आणली हो लाईट. बघा बघा किती खुश आहे. तर बघा आता आई इथंच थांबणार आहे, चालायला येत नाही थोडस, त्यामुळे मग आम्ही दोघं जाणार आहोत.
हं, पाय दुखतात माझ.
मग आम्ही पण थोड्याशा गप्पा वगैरे मारतो आणि श्री सायकल खेळेल. तर चला आताच जातो आम्ही, निघतो.
हं.
फक्त दोन राऊंड हा श्री, कारण
हं.
हा थंडी आहे बाळा, आणि तू
थंडी थंडी
दिवस थंडी
तब्येत
भरपूर आहे.
आहे बाहेर.
पण ठीक नाही तुझी व्यवस्था.
हा थंडी भरपूर आहे,
हं.
हा
त्यामुळे फक्त दोन राऊंडचं प्रॉमिस केलं त्यांनी.
हं.
दोन राऊंड बघू आणि येऊ. चला बघू निघू.
हा चला निघूया लवकर.
आई तू पण चल की.
हं. ये.
आता काय
काय सांगावं आता.
सगळं काही ती या चिमणीसाठी सहन करते का नाही?
तेच ना बघा, कुठली बी आई बघा लिकीसाठी काय काय करू शकते बघा.
काय सहन करते या दोन जीवासाठी.
हम्म. <laughs>
इमोशनल होती लगेच.
हं.
अं, अरे लाईट.
लाईटच गेली.
बरं झालं तरी जेवण तरी आधी.
हा, तर चला आता श्रीचा हट्ट चाललाय की मला सायकल खेळायची आहे, तुम्ही दोघं पण चला. मी म्हणलं अरे मी येतो, तर नाही म्हणतोय, मम्मीला बी आजीला
नाही, श्री सायकल शिकलाय आणि त्याचा हट्ट असा आहे की तू बघायला ये.
बघायला ये.
आणि मी म्हटलं हा मी कसं
हम्म शी चलवायलेली जा जा
हा
चलवतोय ते चल म्हणून.
जा. हं.
आईला पण म्हणत होता, पण आई म्हणली माझे पाय दुखतात, तू शूट कर आणि आम्हाला दाखव, मग मी बघते.
हो.
आणि थंडी बी लय आहे ग बाहेर, नको वाटायले.
हा.
हम्म, त्यामुळे आहे ना आता आई
आली लाईट.
असं केलं श्रीने म्हणून आली म्हणे.
हो, श्रीला लई लाईक करते बाबा, लाईक.
हो, श्रीनं आणली हो लाईट.
नाही.
बघा बघा किती खुश आहे. तर बघा आता आई इथंच थांबणार आहे, चालायला येत नाही थोडस, त्यामुळे मग आम्ही दोघं जाणार आहोत.
हं, पाय दुखतात माझ.
मग आम्ही पण थोड्याशा गप्पा वगैरे मारतो आणि श्री सायकल खेळेल. तर चला आताच जातो आम्ही, निघतोच.
हं.
फक्त दोन राऊंड हा श्री, कारण
हं.
हा थंडी आहे बाळा, आणि तू
थंडी थंडी भरपूर आहे.
थंडी आहे बाहेर.
तब्येत पण ठीक नाही तुझी व्यवस्था.
हा, थंडी भरपूर आहे,
हं.
हा
त्यामुळे फक्त दोन राऊंडचं प्रॉमिस केलं त्याने.
हं.
दोन राऊंड बघू आणि येऊ. चला बघू निघू.
हा चला निघूया लवकर.
आई तू पण चल.
हं. ये थंडी आहे, मला इथं सुद्धा थंडी वाजायची.
हम्म चला.
हम्म, थंडीच काय कोल्हापूरची विचारायचंच का
लय ह्या माय मला एवढंच नको वाटतंय, थंडी आणि पाऊस एवढं नको वाटतंय इथं.
हो, आणि त्या मुंबईला बिलकुलच थंडी वाजत नाही माहितीये का?
नको वाटतं आईला हे दोन सीझन इथले आवडत
<laughs> नाही ते कसं असतंय, गुडघे पण दुखतात आणि त्यांना या दिवसामध्ये थोडासा त्रास होतो.
या अशा गारव्यानं तर जास्त
आजीला फक्त हिवाळा आणि अ,
हम्म
नाही नाही, ओनली
उन्हाळा
उन्हाळा.
समर, फक्त उन्हाळा.
उन्हाळा तेवढा आवडतंय का नाही बाई?
हा.
अह, आजीला फक्त उ- आजी आ, चालतं.
तर चला आता हे बडबड चालू असणार आहे श्रीजी. चालणं आवडत नाही होय बाळा.
तिचे पाय दुखतात.
त्या वय त्यांनी त्यांच्या वयामध्ये लय काम केलेलं आहे. बघा आता श्री सायकल काढतोय. <laughs> चला लवकर पिल्लू.
वेळ नका लावू मला.
वायर काढत होतो.
हम्म चला.
चल मग.
इथं वॉकेबल डिस्टन्सवरच एक घरगुती पिठाची चक्की आहे, तर बघू ते देतात की आज एकदा ट्राय करू.
माझं तुला बसत नसलं तर याच्यावर लाव. जर तुला माझं तुला वज- वजन होत असेल तर याच्यावर लाव.
तिथं लावू. बर चला चला चला.
<laughs> करते तुझे काम आता पुढच्या वर्षी सगळे. हा बघा श्री काम पण करायला लागला आता. गुड बॉय.
आमचं दळप पण होईल. ब्रुनो रस्त्यातच झोपतंय.
हा हो.
ब्रुनो बाय बाय.
आणि का हे पण होईल, फ्रीची सायकल खेळायला.
हम्म हो, इथं असं आहे ना, रस्ते खराब असल्यामुळे थोडस अडचण येते.
खूपदा सगळे म्हटले रूम चेंज करा रस्त्यांसाठी, रूम चेंज करा आउटसाईडला.
<laughs> हो,
का करत नाही तुम्ही चेंज?
नाही तर कसं ओळखी पाळखी पण झालेले आहेत आणि कसं
रस्त्याचा केवढा मोठा इश्यू आहे, ओळखी नुसते असून काय उपयोग आहे?
पण ते रूम चेंज करणं पण त्रासदायक.
प्रॉब्लेम तुम्ही गेल्यास काय फेस करावे लागतात ना ते आमच्या आम्हाला.
<laughs>
ढकलू नकोस ना.
सॉरी सॉरी. हा बॅग घेऊ ही काढून.
हा
बस. हा दळप होत.
टाकलं दळण.
हो, हे जवळ आहे, बरं पडतंय.
चला.
गव्हाचंच फक्त करतात ते, बाकीचं नाही.
हा
बाकीच्या दळणाला तिकडं खाली जायला लागतं.
हो चला
त्यामुळे मी तुम्हाला म्हणते की रूम चेंज करा.
करूया करूया करूया.
तरी तुला काय वाटतं, रूम चेंज केली पाहिजे की नाही?
नाही, तेच छान वाटतं.
का?
<laughs>
अरे
सायकल घ्यायला नाही आली तर
सायकल उलट दुसरीकडे असे रस्ते तर नसणार ना, बरोबर? छान छान दुसरीकडे छान रस्ते असणार तुला.
पण पण हो छान असतं, पण हे कुठ पण सायकल कशी नेणार आपण मग?
मी घेऊन येते की तुझी डोक्यावर सायकल.
हा तू तुम्ही.
हा
वा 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 वा, छान छान.
<laughs>
<laughs> स्वतः शिकला. त्याला एकतर सायकल त्याच्या वयापेक्षा मोठी होती, त्यामुळे त्याला खूप डिफिकल्टी यायचं, सराव घ्यायला कुणीच नव्हतं, तर शिकलाय तो.
हा आणि त्या सराव घ्यायला कोणीच नव्हतं. हो, भारी वाटतंय ना?
हा.
पुढे Shri, left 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 Shri, left.
Shivansh कुठे गेला? ऐ गो, खाली उतर. हळू श्री, हळू बाळा, हळू.
हळू श्री. हे बघा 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 बघा, सगळ्यात त्याच्यापेक्षा यायला जास्त एक्साइटमेंट आहे.
बापरे, एवढं रहदारीच्या याच्यावर नको वाटतं. बघा ते कुठपर्यंत गेले.
हा हो
पण सायकलचं एक आहे माहिती का, पडल्याशिवाय सायकल येत नाही.
हा
माझं तर अशी नडगी फुटली होती ना पायाची, पिंढऱ्याच्या इकडच्या बाजूला असलं लागलेलं हाडावरती.
हा हा दोन रुपये तासची का?
दोन रुपये तास नाही, मैत्रिणीच्यात होती आणि त्यांना रिक्वेस्ट करून, म्हणजे नाही का असं नव्हतं की त्याला काही म्हणजे पे करून, आणि ते दोन रुपये एक रुपयेवाले ते नंतर शिकल्यानंतर.
हा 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 हो.
पण शिकायच्या अगोदर म्हणजे खूप असतं ते स्ट्रगल. घरची सायकल नसावी ते.
<laughs> आणि ते कैंची दंडी ते वे-
आणि अशा सायकल कुठे होतं तेव्हा, लेडीज सायकल पण नव्हत्या.
हो हा ना.
आणि खूप जास्त ते माझ्या सायकलची स्टोरीच आहे खरं सर, सिरीज होईल मोठी, एवढं हे आहे त्याच्या मागे.
<laughs> हा ना. हा
आणि मेनली ना म्हणजे मी जेव्हा सायकल शिकले ना, तर तेव्हा मी नववीमध्ये होते आणि मला आठवतं की मला नडगीला एवढं लागलं होतं, रक्त वाहत होतं हाडावरती, आणि आईला स्वतः दाखवलं नव्हतं, तर उद्या खेळायला जाऊ द्यायची नाही म्हणून.
हा हा हम्म.
असं म्हणजे
श्री पण असंच करतोय, लागलं तर लागलं नाही म्हणतोय.
पण लागल्याशिवाय रक्त निघाल्याशिवाय सायकल येत ना असं पण म्हणतात.
हा ना. हो
आणि कुणा कुणाचे काय काय सायकल शिकतानाचे एक्सपिरियन्स होते तुमच्या लहानपणीचे ते नक्की सांगा.
<laughs>
मला माझी स्वतःच्या हक्काची सायकल बारावीमध्ये मिळाली.
हो हो का, इकडे आता प्रॅक्टिस करतोय.
खूप छान, खूप हा, खूप छान.
मला येतंय बघायचंय, मग चालू करायला पण येत नाही.
दाखव ना, मोठी आहे रे बाबा.
येत आहे.
हो हो,
हा काय होत नाही मग.
मग काय नाही. खूप छान पिल्लू, खूप छान. वाव, टर्न घ्या.
हा घे टर्न टर्न ब्रेक टर्न
वाव, मस्त, छान छान.
टर्न पण शिकला आहे ना व्यवस्थित.
वाव. <laughs>
<laughs> छान येते ना, आनंद झाला ना.
हो खूप. आणि ही सायकल होय <laughs> घेतानाच मोठी घेतली होती.
तीन ते चार दिवसात शिकलाय बरं का तो.
मला तेच वाटायचं की छोटूशी असाय पाहिजे त्याचे पाय पोहोचतील असे.
<laughs> हा
बस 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 बस.
किती आनंद आहे बघा चेहऱ्यावर इकडं.
<laughs> आपण स्वतः शिकताना एवढं वाटत नाही एवढं मुलांचं वाटतंय.
मुलांचं कौतुक वाटतंय ना.
आणि यापेक्षा आजीचं, आजीला नातवाचं, आजोबांना नातवाचं खूप असतं.
अहो आजी आजोबाला सगळ्यात जास्त.
म्हणजे म्हणतात ना ते व्याज, म्हणजे मुद्दलाची माया येत नाही पण व्याजाची खूप माया असते असं.
हो <laughs> हो ना.
म्हणजे <laughs> आफ्टर लॉंग टाइम असं बाहेर आलोय आम्ही, दोघांचं लक्ष आमच्या श्रीकडे.
हा श्रीकडेच आहे. <laughs> हा
<laughs>
इकडं लक्ष नाही बरं का, तिकडेच पडू नये असं वाटतं. आणखी नवीनच आहे आहे की नाही, त्यामुळे भीती वाटते.
हा
एकदा चांगला सराव झाला काय वाटणार नाही.
बरोबर.
हा ना. चला तर आता थोडंसं प्रॅक्टिस याची इथं घेतो आणि निघतो घराकडे. श्री आता कसा त्याच्या मित्रामध्ये दंग झालाय की, तर त्याचे फ्रेंड्स वगैरे तिथे भेटल्यामुळे तो तिथं चांगलाच रमलाय. तो म्हणला की मम्मी पप्पा तुम्ही जावा, आम्ही खेळून येतो परत. त्यामुळे आता शेवटी आम्ही आलो इकडं. म्हणलं <laughs> हो पण
दोन दोनदा जाऊन आलेत तरी पण की म्हणजे सायकल नवीन शिकलाय तर
खेळण्यात जास्त आनंद वाटतो लेकरांना.
हा, आणि आता क्रिकेट खेळतोय.
आनंद वाटतोय, पण भीती पण.
हं. गारवा कसा आहे काय
हा
आणि हा वातावरण इतकं विशेष नाही म्हणजे सध्या वातावरणाचं ताप, खोकला, सर्दी प्रचंड वाढले.
हो. होय. लय गढूळ आहे. हं. होय.
असं असतंय बघा. आजीचं आईचं मन कसं असतंय बघा. ते काय असतंय, त्याला काय होऊ नये, तो आजारी पडू नये यासाठी जास्त लक्ष असते अशा बाबतीत.
हं.
तेच की म्हणजे परत कसं खूप जास्त ते पूर्ववत व्हायला त्याला किती त्या त्रासातून जायचं, ते औषधं घ्या, वाफा घ्या.
हम्म हा ना.
मध्ये तुम्ही नव्हतात ह्याच्या वेळेस, दसऱ्याच्या
हा
दसऱ्याच्या वेळेस रोजच घेऊन जात होती त्याला.
वेळी, त्यावेळी काय त्रास, daily श्रीला हॉस्पिटल. आणि बरं मला जो त्रास आहे किंवा ज्या जबाबदारी आहेत त्या तर आहेत, पण त्याला वैयक्तिक त्या सगळ्या फेजमधून जाणं म्हणजे तो खूप वीक झाला, तीन किलो वेट कमी झालं त्याचं, माहिती आहे का.
खूप खूप त्रास झाला. खूप म्हणजे एवढा तो आजारी होता ना, पण मला सुट्टी कसलीच मिळाली नाही. मला नाविलाज होता, त्यामुळे कसं येऊ शकलो नाही. तेवढं खूप वाटलं की अशा टायमिंगला आपण घरी पाहिजे, कारण हिनं कुठं पण रात्री तिनं दोन दोन वाजताच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, तिनं शेअर केलेलं नाही.
मी तर का एकही शेअर केलेलं नाही, ते तसंच आहे माझ्याकडे.
हम्म
मग तुमचं आता
श्रीची खूप इच्छा झाली की आज असंच म्हणला की बाबा मला पनीर चिलीच खायचे पप्पा.
पनीर चिली का चिली panir, एक्झॅक्ट एक्झॅक्ट नाव मला पण नाही माहिती, ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा.
ते मला माहित नाही बरं का. <laughs> हा, आणि पनीर चिली म्हणल्यानंतर आम्हाला कुणाची आठवण येते?
सचिन.
सचा माझा मित्र आहे, जिगरी मित्र आहे. आम्हाला दोघाला पहिल्यांदा त्यानं खाऊ घातलेली होती दोन हजार बाराच्या सुमारास.
होय.
तर हे पनीर आणले मी, तर आता हे त्यासाठी प्रिपरेशन करतोय मी.
आणि गावाकडे आई भाऊंना आपण एकदा बनवलं तर पण ते ते पनीर कसलं प्युअर होतं ना.
हा खाऊ घातले हो. ते आमच्या शेजारीच बनवतात पनीर बरं का, घरगुती एकदम मस्त.
आपण गावी गेल्यानंतर.
आम्ही जवळपास एक किलो आणलेलं होतं पनीर, खूप भारी.
हम्म. खूप स्वस्त पण आणि बाहेर.
हा स्वस्त पण होतं आणि ताजं ताजं होतं.
हम्म.
तर आता हे मी प्रिपेअर करतोय.
काय काय कट केलंय? टोमॅटो, शिमला मिरची, कांदा उभा कट करायचा, उभा कट करावा लागतो.
शिमला मिरची, कांदा बरंच आहे आणखी. हो उभा कट करायचा.
हे लागतंय ना कॉर्नफ्लॉवर.
हा हो, मक्याचं पीठ आपण ज्याला म्हणतो ना ते पण लागतंय.
कॉर्नफ्लॉवर. हां.
छान होतं, जसं जमते तसं मी बनवायचा प्रयत्न करतो. स्त्रीला खूप आवडते, तर चला मी प्रिपेअर करतो, तोपर्यंत वर्ष एडिटिंग चालू आहे तिचं, ती करेल.
हम्म. तुम्ही का बनवताय बरं?
मला आवडते कुकिंग, खूप आवडते मला.
मला येत नाही.
<laughs>
<laughs> मला ये येत नाही म्हणून मग करायला.
नाही नाही, मला नॉनव्हेज आणि हे असं नवीन नवीन रेसिपी बनवायला ना मला खूप आवडते. हे हे पनीर, ताजा ताजा पनीर <laughs> आणि हेल्दी असं बरं का. बघतोय आपण आपल्या daily ह्याच्यामध्ये बघा, आहारामध्ये कार्बोहायड्रेट जास्त घेतो आपल्या इंडियन म्हणजे फूड कल्चर जे आहे ना त्याच्यामध्ये, आणि प्रोटीनचं वगैरे प्रमाण कमी असतं बरं का.
आहार.
म्हणजे थोडंफार आता मला माहीत झालं या बाबतीत अवेअरनेस माझ्यामध्ये कसा आला की बाबा आमच्यात काही कमिटी बसून वगैरे आमच्या daily जी सरकारी मेस असेल त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा झालेल्या आहेत की daily सलाड असेल, दही असेल, मग दोन दिवस नॉनव्हेज असतं आठवड्यातून, आणि विशेषतः कडधान्य daily असतं, त्यामुळे आहे ना ते खूप हेल्दी असतं शरीरासाठी. आणि कार्बोहायड्रेट्स जास्त घेतो आपण.
जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना पनीरची असेल ना?
हा पनीर हो, कडधान्य, दही ह्या सगळ्या गोष्टी असायला पाहिजे. पालेभाज्या गरजेच्या आहे. सलाड तर daily गरजेचं आहे बरं का. गाजर असेल, बीट असेल, ककडी असेल, तर आम्ही पण प्रयत्न करतोय ते चेंजेस करायचा. चला डिटेलमध्ये रेसिपी दाखवत नाही, पण थोडक्यात थोडक्यात दाखवायचा प्रयत्न करतो. तर याला ना थोडेसे स्लाइस असे लांबडे असतील ना चांगले असतात बरं का. हा हा मस्त आहे. हा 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 हा
लसूण.
लसण झाला आहे.
हा.
अभी अनियन मेरा लसण मेरा. <laughs> तरी खूप छान म्हणतोय.
हा. वट्याची वाट लागणार आणि मला परत घासत बसावं लागणार.
<laughs> थोडं थोडस मिसी होतं मी इथं असल्यानंतर,
मेस्सी नाही, खूपच जास्त मेस्सी होतंय.
जास्त होतंय का?
सगळं मेस्सीच होतंय. त्याला वेगवेगळे सॉस वगैरे लागतात ना?
हा ते मी घेतलंय ना, ते केचप पण घेतलंय मी, हे पण टाकणार आहे.
नाही, वेगवेगळे सॉसेस आपण जास्त वापरत नाही, पण ते
सॉस असतात ना काय आपल्याला साधं सिंपल बनवायचं फक्त, ते आपल्याला ना पनीर खाऊ घालणं हा उद्देश आहे.
त्याला खाऊ घालायचं.
हम्म
A few moments later.
होते की नाही आपली पनीर चिली, चिली panir.
झालेलं आहे आता रेडी बघा. स्त्रीसाठी खास स्पेशल हा मेनू आहे त्याच्या आवडीचा.
खूपच टेम्पटिंग दिसतंय आता.
दिसतंय ना? हा
मस्त.
मस्त आलंय ना?
होय.
जसं जमतंय तसं करायचा प्रयत्न केलाय. हे बघा पनीर.
हम्म, मस्त.
या तर सर्वजण हा स्पेशल मेनू खायला या, इन्व्हाइट करतो मी सर्वांना.
तर कसं वाटतं मेनू कमेंट करून सांगा <laughs> पोरासाठी. जर हा टेम्पटिंग वाटत असेल आणि चवीला चांगला झाला असेल वाट असं वाटत असेल तर लाईक करायला विसरू नका, म्हणजे नेक्स्ट टाइम नवीन रेसिपी घेऊन येतो. मग एकदम आहे ना, एकदम मोये मोये झालेला आहे. <laughs> खूप छान झाली रेसिपी माझ्या दृष्टीनं. की वर्षाच्या रिएक्शन असतील काय म्हणते, काय म्हणते रिएक्शन, काय म्हणते त्याला, हा रिव्ह्यू रिव्ह्यू तेच.
रिव्ह्यू विसरला तुम्ही तर. मी कोण आहे, मी कोण आहे लक्षात आहे का?
हा ते विसर बराच गॅप पडला ना. हा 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 बर नाही <laughs> ऐसा मत बोलो यार, ऐसा मत बोलो.
आहे का, आहे का लक्षात कोण आहे मी? क्यू?
चला आता मी सर्व करतो.
आणि आणि रेग्युलरचं आपलं जेवण पण बनवलेलं आहे मी, फक्त थोडंसं टेम्पटिंग चवदार काहीतरी असावं, हेल्दी पण त्याला पाहिजे होतं, गरजेचं होतं सध्या.
हा हेच. हम्म हम्म
त्यामुळे मग ह्यांनी म्हटले की आज हे बनवू, म्हणजे रेग्युलर जेवण प्लस ते
बनवूया. चला आता झाले रेडी मी. ओके चला. हम्म हम्म तर आता श्रीच्या रिएक्शन बघायचे मला, कारण त्याला खूप आवडते.
चीज पनीर
panir chili.
Paneer
आवडतंय ना माझ्या पिल्लूला? चला.
तर मगाशी जो पार्ट तुम्ही पाहिला तर त्याच्या पुढे vlog एंड करायचं राहून गेलं आणि मग मी जेव्हा एडिटिंगला घेतलं तेव्हा माझ्या लक्षात आलं. सो आत्ता वाजतायत रात्रीचे पावणे अकरा. सो I hope तुम्हाला आजचा vlog आवडला असेल. चला या नोटवरच हा vlog मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.